आपल्या देशात लय महागाई वाढायला लागली राव.
हा ना, पेट्रोलचे दाम तर ढगाला टेकलेत.
ते नाही, बलात्काराचे केसेस पण लय वाढायला लागले.
हे पोरं काय आले ना तुझून, काय करावं आता? आता दगडा बिगड काय पर्याय नाही आता.
चल का नाही गावात चहा पाजतो तुला.
अरे मी सकाळी चहा पितोय का राव? चल उताराची सोय कर माई.
बरं चल, तुला एक चपटी घेऊन देतो, चल बाबा चल.
चल.
हा काय?
कॉलेजची हवा लागली बघ.
कसली?
हा, हिच्यावर लक्ष ठेवावं लागतंय आपल्याला.
मला पण तसंच काहीतरी वाटतंय.
थांब, तिच्याकडे आपण लक्ष देऊ, थांब.
बरं थांब, फिरून येऊ आपण, चल जरा.
नाही.
अरे चल फिरून येऊ.
अरे थांब, तिच्यावर लक्ष देऊ.
कोणाचं आहे तू, मला सांग पहिलं.
अरे इथेच राहतो की मी.
इथं काय करत होता?
बादली भरायला दिसत नाही का?
कसली बादली?
ही काय पाण्याची.
टाकीने एक बादली घेतली म्हणल्यावर.
पोर कुठं गेलं? गेलं
ते गेला मला एका तरी पोरींच्या लागार गेला ते.
पोरीच्या मागं
हा, कुठं तरी काहीतरी त्याचं चाललंयच काहीतरी. तो आहे त्या स्वादातच आहे काहीतरी.